नमस्कार, Great Marathi रेसिपीत आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज रव्याचे लाडू ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. रव्याचे लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 2 वाट्या बारीक रवा, 1 वाटी पिठी साखर, पाऊण वाटी तूप, 1 वाटी दुधाची साय, अर्धा चमचा वेलची पावडर, पाव वाटी काजू, पाव वाटी बदाम. बदाम आणि काजू तुपावर भाजून घेऊ. थोडं तूप टाकलं. बदाम टाकले. बदाम भाजून झालेत. बदाम काढून घेऊ. काजू भाजून घ्यायचे. काजूही काढून घेऊ. रवा भाजून घेऊ. थोडं तूप शिल्लक ठेवलं. मंद गॅसवर रवा भाजून घ्यायचा. रवा भाजण्यासाठी 5 ते 10 मिनिट लागतात. रवा आपला भाजून झाला. गॅस बंद करू. रव्यामध्ये साय टाकायची आपल्याला.
साय आणि रवा एकजीव करून घेऊ. दुधाची साय आणि रवा एकजीव करून घेतला आपण. आता हे मिश्रण 15 मिनिट झाकून ठेवायचं. बदाम आणि काजूचे बारीक तुकडे करून घेऊ. रवा झाकून 15 मिनिट झाले. त्यात आपण वेलची पावडर टाकून घेऊ. पिठी साखर टाकून घेऊ. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. हे सर्व एकजीव करून घ्यायचं. पिठी साखर आणि रवा आपण एकजीव करून घेतला. बदाम आणि काजू टाकून घ्यायचे. रव्यामध्ये बदाम काजूचे तुकडे मिक्स करून घ्यायचे. शिल्लक असलेलं तूप टाकण्याची आवश्यकता नाही. आपण साय टाकलेली होती त्यामुळे तूप लागलं नाही. तूप आवश्यकतेनुसार टाकायचं. आता लाडू बनवून घेऊ. हव्या त्या आकारामध्ये लाडू बनवून घ्यायचे. नरम आणि लुसलुशीत असे लाडू येतात.
याप्रमाणे सर्व लाडू बनवून घ्यायचे. सर्व लाडू तयार झालेत. हे लाडू 2-3 दिवसापर्यंत टिकू शकतात, कारण त्यात साय टाकलेली आहे. साय टाकल्यामुळे जास्त दिवस हे लाडू टिकत नाही. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.